पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या काही दिवसात गुन्ह्यांच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. काही दिवसांपूर्वी सोसायटीच्या आवारात एका कारने एका महिला आणि लहान बाळाला चिरडलं, तर एका महिलेने तिच्या प्रियकराची आपल्याच मित्रांसोबत मिळून हत्या केली. या दोन्ही घटना उघडकीस येताच पिंपरी चिंचवडमध्ये खळबळ माजलेली असतानाचा आता आणखी एक धक्कादायक प्रकार घडला आहे. Truth and dare हा गेम खेळताना 17 वर्षीय मुलीवर 22 वर्षीय मित्रानेच अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे आणि हा धक्कादायक प्रकार नेमका कसा उघडकीस आला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. दिवसेंदिवस महिला सुरक्षेचा प्रश्न वाढत चालला असून छेडछाड, बलात्कार यांसारख्या गुन्ह्यांमध्ये चिंताजनक वाढ होत चालली असून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दारूच्या नशेत ट्रूथ अँड डेअर गेम खेळताना तरुणाने आपल्याच मैत्रिणीवर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ही घटना घडलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे समजून घेऊ. नीटची परीक्षा देण्यासाठी 17 वर्षीय ही मुलगी पिंपरीमधील सोसायटीत भाड्याने रूम घेऊन राहते. काही वर्षांपूर्वी त्या मुलीची 22 वर्षांच्या तरुणीशीच इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर काही दिवसांपूर्वी तिच्या या रील स्टार मैत्रिणीने तिला फोन करत मला घरातून बाहेर काढले आहे, राहण्यासाठी जागा मिळेल का अशी विचारणा केली. त्यानंतर त्या मुलीने एका दिवसासाठी तिला रूमवर बोलावून घेतले. मात्र त्याच रात्री तिच्या रील स्टार मैत्रिणीला मित्राचा फोन आल्याने ती त्याच्यासोबत रावेत येथील फ्लॅटवर गेली. तिथे तिचा मित्र आणि त्याचे अजून दोन मित्र दारू पित होते. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास त्या मुलीने आपल्या रील स्टार मैत्रिणीला फोन करून तू कुठे आहेस, घरी ये, तुझी जबाबदारी माझ्यावर आहे असे म्हटले. मात्र तरुणीने प्रमाणाबाहेर दारूचे सेवन केले होते, त्यामुळे तुला माझी काळजी असेल तर तूच इकडे ये असे तिने सांगितले. त्यानंतर रील स्टार तरुणीचे इतर दोन मित्र अल्पवयीन मुलीला आणण्यासाठी गेले. कारमधून ते रावेत येथील फ्लॅटवर आले. तेथे गेल्यावर रील स्टार तरुणीने अल्पवयीन मुलीला दारू पिण्याचा आग्रह केला. यामुळे ही अल्पवयीन मुलगीही दारू प्यायली. पीडित अल्पवयीन तरुणी, तिची रील स्टार मैत्रीण, रील स्टार मैत्रिणीचा मित्र आणि मित्राचे दोन मित्र असे 5 जण दारू प्यायले. दारूची झिंग चढल्यानंतर या 5 जणांनी ट्रूथ अँड डेअर गेम खेळायचे ठरवले. या गेम मध्ये जर तुम्ही हरला तर तुम्हाला ट्रूथ किंवा डेअर यापैकी एक निवडावे लागते. जर तुम्ही ट्रूथ निवडले तर तुम्हाला समोरील व्यक्तीने विचारलेल्या प्रश्नांचे खरे बोलत उत्तर द्यावे लागते आणि जर तुम्ही डेअर निवडले तर समोरचं सांगेल ते करायचे असते. या गेम मध्ये पीडितेची रील स्टार मैत्रीण हरली. मात्र त्याच वेळी या रील स्टार मैत्रिणीला उलटी झाल्याने दोन मित्रांनी धरून तिला बाथरूम मध्ये नेले. त्याच वेळी ही अल्पवयीन मुलगी दुसऱ्या बाथरूम मध्ये गेली तेव्हा तिच्या मागे दारूच्या नशेतील रील स्टार मैत्रिणीचा मित्र आला. तिथे त्याने बाथरूम मध्ये तिच्यावर अत्याचार केला, पण त्याच वेळी त्या मुलीच्या मोबाईल मधून चुकून तिच्या बॉयफ्रेंडला फोन लागला आणि त्याने त्यावेळी बाथरूम मध्ये जे काही चालले होते ते सर्व ऐकले.
त्याने लगेच त्या मुलीच्या आईवडिलांना याबाबत माहिती कळवली. यानंतर आईवडिलांनी मुलीचे लोकेशन घेतले. तू रावेत येथे कशाला गेली होती, नक्की काय झालं अशी विचारणा केली. मुलगी घाबरल्याने तिने सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर ते मुलीला घेऊन पिंपरी पोलीस ठाण्यात आले. तेथून रावेत पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा नोंदवला. धक्कादायक बाब म्हणजे पीडित मुलीला आरोपींची नावे आणि अत्याचार झालेले ठिकाण याबाबत काहीच कल्पना नव्हती. या प्रकरणात पोलिसांनी मुख्य आरोपीच्या दोन मित्रांना ताब्यात घेतले आहे. मुख्य आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.